नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबमध्ये. मित्रांनो, सध्या महाराष्ट्र शासनामार्फत भरपूर पदांसाठी रिक्रुटमेंट सुरू आहे. जवळपास 5 वेगवेगळ्या जाहिराती या ठिकाणी नुकत्याच रिलीज करण्यात आल्या आहेत, ज्यासाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी सुरुवात झालेली आहे. सर्व पदे सरळ सेवा भरती अंतर्गत भरली जात आहेत, त्यामुळे नक्कीच तुम्हाला एक चांगली संधी या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये ज्या काही जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत त्याच्याबाबतचा शॉर्ट अपडेट या ठिकाणी आपण घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला जर या भरतींबाबतची आयडिया नसेल, कल्पना नसेल तर तुम्हाला त्याबाबतचा अपडेट मिळेल आणि तुम्ही त्या ठिकाणी अर्ज करू शकता. जवळपास 2108 जागांसाठी रिक्रुटमेंट सध्या सर्व भरतींमार्फत चालू आहे, ज्यामध्ये अधीक्षक असेल, लिपिक टंकलेखक असेल किंवा चतुर्थ श्रेणी अर्थात गट ड मधली विविध पदे भरली जात आहेत, ज्यासाठी 10वी पास असाल तरी तुम्ही अर्ज करू शकता विविध पदांसाठी. वेतन श्रेणी तुम्हाला कमीत कमी 15,600 या ठिकाणी मिळत आहे. सर्व नोकऱ्या कायमस्वरूपी महाराष्ट्र शासनाच्या आहेत, तुम्ही प्रयत्न या ठिकाणी करणे आवश्यक आहे. चला तर मग आजचा अपडेट. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. येणाऱ्या काळात सुद्धा मित्रांनो भरपूर जाहिराती महाराष्ट्र शासनामार्फत प्रसिद्ध होणार आहेत, त्याचा सर्व अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलमार्फत या ठिकाणी पाहता येईल. त्यासाठी मेक शुअर तुम्ही चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. बघा मित्रांनो, सर्वात पहिली जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे महाराष्ट्र शासनाच्या वैद्यकीय शिक्षण व संशोधन महाराष्ट्र राज्य विभागामार्फत, ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, त्याचबरोबर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय यासाठी ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी जे महाविद्यालय आहे त्यामध्ये टोटल कर्मचारी किंवा चतुर्थश्रेणी कर्मचारी, आया, माळी आणि प्रयोगशाळा परिचरच्या जागा भरल्या जात आहेत. तर महाविद्यालय व रुग्णालय या ठिकाणी मित्रांनो तुम्ही बघू शकता चतुर्थश्रेणी कर्मचारी 285, दाया, बॉयलर चालक, पाणक्या, ड्रेसर, माळी, नाभिक या विविध पदांसाठी रिक्रुटमेंट होत आहे, ज्यामध्ये 15,047 600, त्याचबरोबर 19,963 200 हा पे स्केल तुम्हाला पाहायला मिळत आहे. या सर्व पदांसाठी मित्रांनो अप्लाय करण्यासाठी फक्त 10वी पासवर तुम्ही अर्ज करू शकता. या व्यतिरिक्त या पदांसाठी कोणतंही ॲडिशनल क्वालिफिकेशन त्यांनी मागितलेलं नाही आहे. या भरतीसाठी मित्रांनो काहीच दिवस शिल्लक आहेत. 5/6/2025 पासून ऑनलाईन अर्ज सुरुवात झालेली आहे. 24/6/2025 पर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. त्यामुळे जर इंटरेस्टेड असाल, क्वालिफाय होत असाल तर लवकरात लवकर या ठिकाणी JMC औरंगाबादच्या वेबसाईटला व्हिजिट करून तुम्ही अर्ज करू शकता. फी 1000 रुपये आणि 900 रुपये स्टँडर्ड फी या ठिकाणी राहणार आहे. ही पहिली जाहिरात आहे ज्यासाठी अर्ज करण्यासाठी काहीच दिवस शिल्लक आहेत. त्यानंतर दुसरी जाहिरात जी नुकतीच प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, कल्याण डोंबिवली महानगरपालिका कल्याण यांच्यामार्फत गट क गट ड मधील सरळ सेवा प्रवेशाने भरायच्या पदांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता यामध्ये सुद्धा मित्रांनो विविध पदे भरली जात आहेत, ज्यामध्ये फिजिओथेरपिस्ट असेल, औषध निर्माता, कुष्ठरोग तंत्रज्ञ, स्टाफ नर्स, क्षकिरण तंत्रज्ञ, हेल्थ व्हिजिटर, त्यानंतर मानस उपचार समुपदेशक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, लेखापाल, कनिष्ठ अभियंता, या व्यतिरिक्त चालक, यंत्रचालक, अग्निशामक, कनिष्ठ विधी अधिकारी, क्रीडा पर्यवेक्षक, उद्यान अधीक्षक, उद्यान निरीक्षक, लिपिक टंकलेखकच्या 116 जागा आहेत, महत्त्वाचं पद आहे.
अग्निशमन फायरमॅनच्या 138 जागा महत्त्वाच्या आहेत. लेखालिपिक आणि आया अशा टोटल 490 जागा या महानगरपालिकेमार्फत या ठिकाणी मित्रांनो नुकत्याच प्रसिद्ध करण्यात आलेल्या जाहिरातीमार्फत भरल्या जाणार आहेत. सो यासाठी सुद्धा आपला व्हिडिओ डिटेलमध्ये आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे, तो तुम्ही पाहू शकता. मी पदांची माहिती फक्त या ठिकाणी सांगत आहे. लास्ट डेट या ठिकाणी मित्रांनो अप्लाय करण्यासाठी तुम्हाला 1000 रुपये 900 रुपये अगेन फॉर्म फी आकारलेले आहे. यासाठी लास्ट डेट तुम्ही बघू शकता 3/7/2025 ही अर्ज करण्याची लास्ट डेट या ठिकाणी राहणार आहे. सो लवकरात लवकर तुम्ही यासाठी सुद्धा जर क्वालिफाय होत असाल तर अर्ज नक्की करू शकता. प्रशासकीय पदे आहेत, निम्नवैद्यकीय पदे आहेत, लेखा सेवा, अभियांत्रिकी सेवा, अग्निशामक सेवा, विधी सेवा आणि क्रीडा सेवा, याचबरोबर उद्यान सेवामधली विविध पदे या ठिकाणी मित्रांनो ही भरली जात आहेत, ज्यासाठी ही स्पर्धा परीक्षेमार्फत पदे भरली जाणार आहेत. ही दुसरी जाहिरात आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. त्यानंतर बघा तिसरी जाहिरात नुकतीच प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. DMER या विभागामार्फत महाराष्ट्र शासनाच्या अर्थात महाराष्ट्र शासन आयोग, वैद्यकीय शिक्षण संशोधन आणि आयुष या विभागामार्फत 18/7/2025 नुकतीच जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता ग्रंथपालच्या 5 जागा आहेत, आहार तज्ज्ञ 18 जागा, समाजसेवा अधीक्षक वैद्यकीय महत्त्वाचं पद आहे 135 जागा, भौतिकोपचार तज्ज्ञ 17 जागा, प्रयोगशाळा तंत्रज्ञ 181 जागा, ECG तंत्रज्ञ 84, क्षकिरण तंत्रज्ञ 94, सहाय्यक ग्रंथपाल 17, औषध निर्माता 207, दंततंत्रज्ञ 9 जागा, प्रयोगशाळा सहाय्यक 170, क्षकिरण सहाय्यक 35, ग्रंथालय सहाय्यक 13, प्रलेखकार यांच्या 36 जागा, डॉक्युमेंटलिस्टच्या 36 जागा, वाहन चालकच्या 37 अशा 1058 जागा या मुंबई या ठिकाणी भरल्या जातील, ज्या गट क मधल्या तांत्रिक संवर्गातल्या आहेत. तर या व्यतिरिक्त अतांत्रिक संवर्गातल्या उच्च श्रेणी लघुलेखकच्या 12 जागा, तर निम्न श्रेणी लघुलेखकच्या 37 अशा टोटल 1107 जागांसाठी मेगा भरती अंतर्गत मित्रांनो ही जाहिरात DMER मार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यासाठी मित्रांनो इम्पॉर्टंट डेट्स बघा, 19/6/2025 पासून तुम्हाला 9 जुलै 2025 पर्यंत ऑनलाईन अर्ज करायचे आहेत. त्याच दरम्यान तुम्हाला फी सुद्धा भरायची आहे, ऑनलाईन परीक्षेचा दिनांक या सर्व गोष्टी तुम्हाला नंतर कळवण्यात येतील. मात्र लवकरात लवकर जर क्वालिफाय होत असाल तर या ठिकाणी सुद्धा अर्ज करू शकता. फार इम्पॉर्टंट ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे, ज्यामध्ये तुम्ही क्वालिफिकेशन प्रत्येक पदासाठी लागणारं, त्याचबरोबर यासाठी लागणारं एज लिमिट या सर्व गोष्टींची माहिती घेऊ शकता. त्यानंतर तिसरी जाहिरात, माफ करा, चौथी जाहिरात मित्रांनो जी प्रसिद्ध झालेली आहे नुकतीच ती नगर रचना आणि मूल्य विभाग यांच्यामार्फत. यामध्ये पहिली नगर रचना आणि मूल्य विभाग यांच्यामार्फत जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्यामध्ये कनिष्ठ आरेखक गट क संवर्गातलं हे पद आहे, ज्यासाठी तुम्हाला अर्ज करता येणार आहे. याच्या टोटल मित्रांनो 28 जागा आहेत, ज्यासाठी 25,581 100 पे स्केल आहे. यामध्ये जे कॅटेगरी विश्लेषण आहे ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. यासाठीचा डिटेलमध्ये व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे किंवा DTPच्या ऑफिशियल वेबसाईटला व्हिजिट करून तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. नुकतीच ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे, ज्यासाठी 19 जून पासून तुम्हाला 20 जुलै 2025 पर्यंत ऑनलाईन अर्ज करायचे आहे DTPच्या ऑफिशियल वेबसाईटवर. याच विभागामार्फत मित्रांनो नगर रचना आणि मूल्य विभाग यांच्यामार्फतच नुकतीच दुसरी जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये अनुरेखक गट क मधलं पद या ठिकाणी भरलं जात आहे. याच्या सुद्धा नंबर ऑफ वॅकन्सीज भरपूर आहेत, 126 जागा आहेत, ज्यासाठी 21,769 100 पे स्केल आहे.
गट क मधलं अनुरेखकचं हे पद आहे, ज्यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. यासाठी सुद्धा मित्रांनो अंतिम दिनांक 19/7/2025 पासून 21/7/2025 पर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. त्याच दरम्यान तुम्हाला 20/7/2025 पर्यंत ऑनलाईन अर्ज करायचा आहे. त्याच दरम्यान तुम्हाला फी सुद्धा या ठिकाणी भरायची आहे. नुकत्याच नगर रचना आणि मूल्य निर्धारण विभागामार्फत या दोन जाहिराती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत, ज्यामध्ये कनिष्ठ आरेखक आणि कनिष्ठ अनुरेखक किंवा अनुरेखक गट क हे पद या ठिकाणी प्रत्येक विभागाअंतर्गत जे काय महाराष्ट्र शासनाच्या अंडर आहे त्यामध्ये प्रसिद्ध झालेल्या विभागामार्फत ही जाहिराती प्रसिद्ध करण्यात आलेली आहेत. सो भरपूर जागा मित्रांनो या ठिकाणी रिलीज करण्यात आलेल्या आहेत. जवळपास 2100 प्लस जागांसाठी सध्या रिक्रुटमेंट फक्त महाराष्ट्र शासनामार्फत सुरू आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटचे जॉब मी या ठिकाणी कव्हर केलेले नाही आहेत, फक्त महाराष्ट्र शासनामार्फतच भरपूर जागांसाठी रिक्रुटमेंट सुरू आहे. आणि त्यामध्ये सुद्धा फक्त 10वी पास असाल मित्रांनो तरी तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी विविध पदांसाठी. सो त्या बेसिसवर प्रिपरेशन करून तुम्ही कंटिन्यू करू शकता. येणाऱ्या काळात सुद्धा भरपूर जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत, त्याचा अपडेट सुद्धा तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहता येईल. त्यासाठी मेक शुअर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही याबाबतची कोणतीही अपडेट तुम्हाला हवे असेल डिटेलमध्ये तर ऑलरेडी आपल्या चॅनलवर प्रत्येक जाहिरातीचा व्हिडिओ डिटेलमध्ये अवेलेबल आहे, तो सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. धन्यवाद.